सत्याला मंजू करणार अटक, सत्यासमोर तात्यासाहेबांचा होणार का पर्दाफाश? constable manju मालिकेची कहाणी एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे मंजूला आपली ड्युटी पूर्ण करायची आहे, तर दुसरीकडे सत्या सुद्धा आपलं राजकारण सुरू करतोय आणि या सगळ्यात आता सत्या आणि मंजू पुन्हा एकदा एकमेकांच्या विरोधात उभे राहताना आपल्याला दिसणार आहेत. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं की मंजूकडे काही ठोस पुरावे सुद्धा आहेत आणि त्यानुसारच आता मंजू पोहोचते आहे तात्यासाहेबांना अटक करण्यासाठी. मंजू हातात बेड्या घेऊन पोहोचते तात्यासाहेबांपर्यंत आणि त्यांच्यासमोर त्या बेड्या दाखवते आणि त्यांना म्हणते की तात्यासाहेब, आता तुमचा खेळ खलास, आता मात्र मी तुम्हाला अटक करणारच. पण यावर मात्र तात्यासाहेब मंजूला म्हणतात की तू माझं काहीच वाकडं करू शकत नाहीस, माझ्यापर्यंत पोहोचण्याआधी तुला माझा राजकीय उमेदवार जो तुझा नवरा आहे त्याच्या समोर उभं राहावं लागेल आणि त्याचा सामना करावा लागेल, त्यानंतरच तू माझ्यापर्यंत पोहोचू शकतेस. इथे मागे बघायला मिळतंय की सत्या काही इंटरव्ह्यूज देत असतो. सत्या मंजूला तात्यासाहेबांसोबत बघून इंटरव्ह्यूज मध्ये सोडून मंजूपर्यंत येऊन पोहोचतो आणि तिच्याकडे कटाक्ष नजरेने बघत असतो. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की तात्यासाहेबांमुळे मंजू आणि सत्यामध्ये पुन्हा एकदा दुरावा येणार का, सत्याला मंजू अटक करणार का, किंवा सत्यासमोर मंजू तात्यासाहेबांचा पर्दाफाश करू शकेल का, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.